नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. Pro Kabaddi लीग पर्व 12मध्ये 8 ऑक्टोबर 2025 रोजी आपल्याला दोन्ही सामने एकतर्फी पाहायला मिळाले. चला तर मग या दोन्ही सामन्यांविषयी आपण सविस्तर माहिती घेऊया. Bol Kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, एकतर्फी झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर तेलुगू टायटन संघाने हरियाणा स्टीलर्स संघावर 46-29 असा तब्बल 17 गुणांनी दणदणीत विजय मिळवला. तेलुगू टायटन संघाकडून Bharat Hooda 16 रेड आणि 4 टॅकल पॉईंट, Vijay Malik 7 रेड आणि 1 टॅकल पॉईंट, अंकित जागलान 3 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी करत संघाला विजय मिळवून दिला. तर हरियाणा स्टीलर्स संघाकडून मयंक सैनी 5 रेड पॉईंट, जयदीप दहिया 1 रेड आणि 3 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या या सामन्यामध्ये तेलुगू टायटन संघाचा भरत हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. एकतर्फी झालेल्या दुसऱ्या सामन्यात आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर पुणेरी पलटण संघाने यु मुंबा संघावर 37-27 असा 10 गुणांनी विजय मिळवला. पुणेरी पलटण संघाकडून Aditya Shinde 12 रेड आणि 2 टॅकल पॉईंट, Aslam Inamdar 4 रेड आणि 1 टॅकल पॉईंट, दादासो पुजारी 3 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी करत संघाला विजय मिळवून दिला. तर यु मुंबा संघाकडून अजित चव्हाण 10 रेड पॉईंट, संदीप कुमार 7 रेड पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या या सामन्यामध्ये पुणेरी पलटण संघाचा Aditya Shinde हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर तेलुगू टायटन संघाचा अंकित हा Emerging Player of the Day या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यामध्ये कोणत्या खेळाडूने तुम्हाला सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.